Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
घरात आहेत माझ्या माझ्या रस्त्यावर पडल्या काय अजित पवाराला सेंट्रल मध्ये भाषण करायला. अजित पवार सेंट्रल मध्ये भाषण करतो माझ्यावर, माझ्या बायका काढतो. अरे माझ्या तर उघड्यात, माझ्याच घरी आहेत, एकाच छताखाली राहते. थोरलीचे पोरं धाकटीकडे जातात आणि धाकटीचे पोरगे थोरलेकडे जातात. माझ्या घरात अंतर नाही. माझ्या पुतण्या, माझ्या पुतण्या सगळं माझं माझं घरात. आमचं रस्त्यावर पडलेलं नाही. आमचं कशामुळे तुम्ही काढता सेंट्रल हॉलमध्ये? अजितदादांना शोभायला पाहिजे. या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत तुम्ही, तुम्हाला शोभलं पाहिजे दादा. आणि कोणाला आमचा तीव्र राग काढायला? अजून तर मी काहीच बोललो नाही. माझ्या दोन्ही आहेत तर दोन्ही माझ्या घरात आहेत, पण कोणाकोणाच्या कुठे आहेत हे काढल्यावर कसं होईल? मला सगळंच माहिती आहे, कोणाकोणाच्या कुठं राहत्यात, कुठं बंगले बांधलेले आहेत. आणि मी पंकजाताईंना विनंती करतो, पंकजाताई तुमचे जे मार्गदर्शक आहेत ते जरा बदला. आ आमच्या कानात काय बिड्या घातल्यात का काय? तो भाजपचा पंच खाली टाकून देता शिरूरला. इथं येऊन तुम्ही सांगत नाही. अरे पक्षाच्या विरोधात ज्याने अपक्ष फॉर्म भरला त्याचं समर्थन जर पंकजाताई करीत असतील याच्यापेक्षा वाईट काय? धोंडे साहेबांनी अपक्ष फॉर्म भरला तरी म्हणतात मुहूर्तावर फॉर्म भरला असेल. मग मी कुठं मुहूर्तावर भरला? मी नाही भरला. कड्यामध्ये येऊन सुद्धा तुम्ही स्पष्टपणे म्हणायला पाहिजे होतं, सुरेश धस कमळ या चिन्हाला मत द्या. तुम्ही नाही म्हणाला, नाही म्हणल्या का? आणि जरा जोरात आवाज. आणि मी त्यांना हेलिपॅडवर सोडायला गेलतो. सगळ्यात शेवटचा माणूस आम्ही बाजूला निघालो, माझा पोरगा, माझा पुतण्या, मी बाजूला निघाल्याच्या नंतर या तालुक्यातले जे विजय गोल्हार आहे ते हा मी कुणाच्या याच्यावरती व्यंगावर बोलणार नाही, ते दिव्यांगाच्या विरोधात बोलण्यासारखं होईल, मी बोलणार नाही. सगळ्यात शेवटी हे गेले भेटायला पंकजाताईंना, पंधरा मिनिटं बोलले, आम्हाला तीन मिनिटं सुद्धा नाही. विजू भाऊला पंधरा मिनिटं, आणि जे विजू भाऊला स्टेजवरून म्हणल्या, विजू भाऊ कामाला लागा.
डोळे पण मिचकवले, असे केले. मग नाही त्याच्यावर आहे. चुकीच्या माणसाबरोबर मला धोका तुम्ही पंकजाताई द्यायला नको होता. मी तुम्हाला धोका दिलेला नाही. मी तुमच्याशी प्रामाणिक राहिलोय, मी प्रामाणिक राहिलो, प्रामाणिकपणे काम केलं. कोणत्याही दुसऱ्या माणसाने रुपये काढला नाही लोकसभेला. मी किती पैसे घातले माझे मला माहित. मी कधी असं केलं नाही. मी एवढा तुमच्याशी प्रामाणिक राहून तुम्ही माझ्याशी असं कसं वागला? ही कुठली पद्धत आहे? आणि एवढं नाही केलं तुम्ही. प्रीतमताईंचा फोन, ज्यांना फोन आला ऐका, ए बोलायचं नाही, तुम्हाला अधिकार नाही. प्रीतमताईंचा फोन, शिट्टीला मतदान करा. आणि एखाद्या एखाद्या माणसाने फोन नाही उचलला तर लगेच परळीचे दोन चार पाच माणसं इथं लगेच जायचे दरवाजा आणि तुम्हाला प्रीतमताईचा फोन आलाय, फोन उचलला नाही. आता दुपारा झोपल्या बिपल्याला झोपल्या नव्हत्या, पुन्हा फोन घ्यायचा, ह्यांनी लावला की त्यांनी सांगायचं शिट्टीला मतदान करा. अनंत गर्जे पंकजाताईचे पीए त्यांनी फोन केले. संकेत सानप यांनी फोन केले, ते पण रोज ताईंबरोबरच असतात, आदरणीय ताईसाहेबाबरोबर असतात. आणि बाबा ड्रायव्हर का कोण आहे ते बी त्यांच्या बरोबरच असतात, त्यांनी बी फोन लावले. लोणीला फोन लावले, लोणी बड्याची लोणी, तिथपर्यंत फोन. आणि माझ्या शिट्टी चालवा, शिट्टी चालवा. पंकजाताई जीवापासून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेला काही वंजारी समाज माझ्या बरोबर प्रामाणिकपणे आणि जपेल, भविष्यात सुद्धा जपेल. कोरोनाच्या काळात सुंदरलाल गर्जे इथं उभा आहे, एक सुद्धा वंजारी समाजाचा माणूस मी मरून नाही दिला. त्याच्यासाठी झगडलो, गेलो. इथं सुंदर आहे, विचारा मला अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमचे वंजारी समाजाचे पोर आहेत का नाही गरजे आहे. अहो मलाच फोन करते, मीच जातो. कुठले काय काय तर आमचे आता काय जरा रगेलच आहेत ना आमचे लोक. ऊसा तोडायच्या ऐवजी म्हणतात बरं एक गाडी घ्या, दोन गाडी घ्या, तीन गाडी घ्या. ते घेतल्यावर महेंद्र आता आपण दोघं तिघं होतो. नागेश्वरीत काय बोलले, नागेश्वरीत काय बोलले, ए झिपऱ्या खाली बस, ए कदम्या.
नागेशवाडीत काय बोलले लोक? वंजारी समाजाचे लोक बोलले. सुरेश धसने दोन वाजता फोन घेतला, माझ्या गाडीतून ऍक्सिडेंट झाला, दोन माणसं गेलते, सुरेश अण्णांनी सगळं काही नीट केलं. आमचे गाड्यावाले इतके खतरनाक आहेत, रेल्वेच्या गेटला धडका हाणते, काही करते, गोव्यात वरून खाली जाते बर का. त्याच एक लाख दोन लाख खर्च येत असेल तर सुरेश धस तो तीस चाळीस हजार. पण कुठेही तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको होत. हा, कोणाबरोबर बी असं वागायला पाहिजे होतं, माझ्या बरोबर नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे. मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही, मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत. आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच. माझा अपमान होईल, समाज मला उलट बोला, हे अजिबात नाही. बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय फडके दाखवले, आष्टी मतदारसंघात तसं काहीच झालं नाही. त्याला मोरल आमचं आहे. आम्ही पण विनंती केली कोणी असलं काही करायचं नाही. आणि बत्तीस हजार अमुक मताचे लीड दिले. जे इकडच्या गावात मतदान झालं की तुमच्या जवळच्या कानात बोलणाऱ्यांनी तुम्हाला सांगायचं की मत ओबीसीचे मत आहेत. आता बघा ना, ओबीसीचे मत आहेत का कोणा? अरे जिथं सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे, शेरी सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे. संदीप तिथला सरपंच, संदीपचे भाऊजाई, आमच्या बाळूची मंडळी बर का. किती मतं पडले आमच्या समाजाचे? वीस टक्के मत आहेत फक्त मराठ्यांचे. किती मतं पडलेत आपल्या? नाही, टोटल किती पडले? अकराशे आपल्या गावात. एक मिनिट थांबा जरा. अकरा फक्त शेरी गावापुरता साडेआठशे मतं मला आहेत, धोंडे साहेबांना तीनशे मत आहेत. जिथं सत्तर टक्के माळी समाज आहे, मराठा समाज वीस टक्के आणि अदर दहा टक्के, तिथं मत सुरेश धसला किती? साडेआठशे. आणि सतत तुम्ही म्हणले हा देवेंद्र फडणवीसचा उमेदवार आहे, देवेंद्र फडणवीसचा. म्हणजे आयडिया तुमची अशी होती, तुमचे मत काढून घ्यायचे आणि मराठ्याच्या लोकांनी म्हणायचे फडणवीसचा उमेदवार ह्याला टाका पाडून, म्हणजे मी इकडून मोकळा तिकडून. असं झालं नाही, मी तिकडे बी मोकळा नाही झालो. संबंधित माझे माझ्या दूध संघात समाज आहे, माझे तीन तीन हजार लिटर दूध असलेले हे तिकडं वळ तीन तीन हजार लिटर दूध असलेले काही चेअरमन आहेत माझ्या बरोबर, त्यांनी मत नाही दिले. आणि खालाटवाडे तर मलाच पाडणार ना.
बर का? आणि त्यांना वाटलं अहो मराठा समाजाचे माग सुद्धा आम्ही प्रामाणिक मत दिले तुम्हाला. जर आकडेवारी काढा, बाकीकडे नाही पडले, काळजावर दगड ठेवून मत दिले. आणि आता सुद्धा तुम्हाला वाटलं तुम्ही अमक्या अमक्याचा उमेदवार असा नरेटिव्ह पसरवल्यावर इकडचा समाज मत नाही देणार, दिले मतच दिलेले. आणि माझं मत असं आहे, बबन बोललो मग, त्यामुळं पंकुताई हे चांगलं केलं नाही तुम्ही. राजकारणात माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाला गमावून बसलात तुम्ही आजपासून. खूप मनाला वाईट वाटलं, काळजाला पिळवटून टाकेन इतकं वाईट वाटलं. माझ्या विरोधात कोण, माझ्या विरोधात कोण नव्हते यायला पाहिजे. मी तुमचा मान सन्मान राखला. नगरपंचायतीला सुद्धा तुम्हाला एकट्यांना बोलवलो, सगळं श्रेय तुम्हाला दिलत. या नगरपंचायतीत बघा, अहो जिल्ह्यात शहरात कुठंच सगळीकडे तुम्ही मायनस आहात. आष्टीमध्ये प्लस, कड्यात प्लस, शिरूरमध्ये प्लस तुम्ही आहात, पाटोद्यात सुद्धा प्लस तुम्ही आहात. चारही शहरात मी प्लस दिलं तरी बी मी भामटा कसा हो? मला भामट्याच्या यादीत नेऊन घातलं का तुम्ही? कोणत्या यादीत नेऊन घातलं? मी गद्दारी केली का तुमच्याशी? काही नाही केलं. प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर राहिलो, प्रामाणिक काम केलं. आणि तुम्ही मात्र मला काढा म्हणून स्वतः तुम्ही तरी फोन करायला नको होता. दोन चार जणांनी मला येऊन सांगितलं, मी बाबा ड्रायव्हर मान्य केलता, संकेत सानप मान्य केलता, मी अनंत गर्जे तुमच्या जवळचा पीए मान्य केलता आणि संतोष राज मान्य केलता, मधुकर गर्जे मान्य केलते. हेच लोक आहेत पंकजाताई, तुम्ही जिल्ह्यात आले की तुमच्या अवतीभोवती असते आणि तुम्हाला काही बनवते. अहो तुम्ही थोडंफार ऐकून घ्यायला पाहिजे. कोतवाल कोतवाल असतो आणि मालक मालक असतो. तुम्ही कोतवालांचं ऐकायला लागला, हे रगेले एवढं सोपं नाहीये. माझ्या खरंच नादी लागायचं काम नाही. ठीक आहे, जे होईल ते होईल राजकारणात, पण वाकून झोकून राजकारण करणारा नाही. झोकणार तुम्हीच म्हणत असतात, गोपीनाथरावांची शिकवण आहे, ओतणार नाही, माकणार नाही, कोणापुढं झोकणार नाही, मोडेन पण वाकणार नाही. अरे.
मी मोडेन, पण तुम्ही असं करायला नको. ते पण मान्य केलते. तुमचा कोणता अनुरोध सानप गाडीत, मी ज्या दिवशी तुम्ही सभेला आला, अनुरोध सानप ह्यांच्या गाडीत आलतो की तात्या आपणच इकडं, तुम्ही प्रकाश आपण आपण इकडे सतराच्या उचला, सगळं करा. प्रीतमताईच्या मागच्या निवडणुकीत धोंडे साहेब फक्त प्रीतमताईचा दौरा आला की लगेच फक्त त्यांच्या दरवाजाच्या मागच्या बा-, बाकावर बसायचं आणि त्यांनी दरवाजा उघडला तर उतरायचं. एवढा झंटा फंटा कार्यक्रम यायला मेले. आम्ही सतराच्या उचलून स्टेज लावून प्रीतम मत द्या बाबा, हे करा, ह्यासाठीच राहिले. आम्ही कधी बी असं पुढं पुढं करेल ना, लुलपी अवलाद नाही माझी. पुढं जाऊन असं करा म्हणल्यास आम्हाला हे द्या, आम्हाला हे द्या, हा ना? नाही मिळालं तर नाही मिळालं, काही नाही मिळालं तरी चालेल. पाचव्या टर्मचा आमदार आहे, आता मी सुद्धा सिनियर आमदार झालोय, मी ज्युनियर नाही. आष्टी मतदारसंघात सुद्धा मी पाचव्या टर्मचा आमदार झालोय आणि पाचवी टर्म ही सिनियर मोस्ट टर्म असते. पाच टर्म मी राजकारण केलंय, परंतु असं केलं नाही. पंकुताई माझ्यासारखा पंकुताई हा शब्द वापरतो, त्याचं कारण असं आहे, गोपीनाथराव त्यांना पंकू म्हणायचे आणि आमच्यापेक्षा लहान होत्या, त्या लहान होत्या म्हणून पंकुताई म्हणणं म्हणजे वेगळं नाही. त्यांना मुंडे साहेब पंकू म्हणायचे, मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बर का. पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणलं मी, ताई साहेब म्हणलं, तुम्ही काय मान राखला माझा? असं कसं काय केलं तुम्ही? हे करायला नको होतं. तुम्ही जे नको ते केलं. मला पाडायला निघाला आणि ही शिट्टी आणताय माझ्या विरोधात. अरे हे एवढं मोठं बदगाडे पंकुताई, हे कवर हलवा हलणारच नाही. आता तर हे बदगाड परत येतच नाही कधी. आणि यांच्या संस्थेवर काम करणाऱ्या मास्तरांनो, आज संध्याकाळी जल्लोष साजरा करा. हे मोठा लट, हे बिनकामाचा बोका हा परत कधी उभा राहणार नाही. आणि परत उभं राहिलं तर लाखानेच पाडेल.